आपल्या पूर्वजांच्या शौर्याची ओळख करून देण्यासाठी ऋग्वेदला मी एका आज खास ठिकाणी घेऊन निघालो होतो. ते ठिकाण म्हणजे भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. हे ठिकाण म्हणजे मराठ्यांच्या ज्वलंत इतिहासाला दिले गेलेले एक मानवंदनाच आहे. या मंदिराचा परिसर एवढ्या सुंदररित्या उभा केला आहे की जणू काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाड्यात आपण जातोय असा भास होतो. मंदिराच्या सुरुवातीलाच एक भव्य प्रवेशद्वार आहे आणि त्या प्रवेशद्वारातून आत जातात श्री राम मंदिराच्या प्रतिकृतीसारखंच छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्या नजरेस पडतं. या मंदिराच्या चारी बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले काही प्रसंग दर्शवले आहेत. हे प्रसंग बघताना आणि वाचताना एक वेगळीच ऊर्जा शरीरात संचारते आणि छाती अभिमानाने फुलून येते. शिवकाळात वापरली जाणारी शस्त्रसुद्धा इथे दाखवली आहेत. मंदिराचा गाभारा खूपच कल्पकतेने सजवला आहे आणि इथे उभं राहून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन मन भरून घेता येतं. बाजूलाच मासाहेब जिजाऊंची मूर्तीसुद्धा आहे. या मंदिराला शिवरायांच्या गड किल्ल्यांसारखी तटबंदी सुद्धा केलेली आहे. हे केवळ एक मंदिर नसून या स्वराज्यातल्या प्रत्येकासाठी एक शक्तिपीठ आहे आणि जेवढे लोक इथे दर्शनासाठी गर्दी करतात त्यातल्या अर्ध्या लोकांनी तरी शिवरायांचे विचार आत्मसात करावे ही सदिच्छा. इथे खाण्यापिण्याची सुद्धा उत्तम व्यवस्था आहे, म्हणजे दिवसभरात तुम्ही कधीही इथे येऊ शकता. ऋग्वेदला मी हे शौर्य मंदिर दाखवायला घेऊन आलो याचा मला अभिमान वाटतो. तुम्ही कधी येताय तुमच्या पुढच्या पिढीला हे शौर्य मंदिर दाखवायला?